आपण पेपरला बसल्यानंतर ना यार मीच बादशाह आहे, माझे इतके मार्क्स कोणीच घेऊ शकत नाही, एवढं डोक्यात ठेवायचं. मी एक साधारण शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. माझे मम्मी पप्पा दोघंही शेती करतात. की मी एफ आयला ॲडमिशन घेतलं, मला एन सी सी करायची होती. का तर फक्त वर्दीसाठी. ग्राउंडला उतरला ना तरी पण आठशेला उभं राहिल्यानंतर यार कोण जात आहे पुढे बघतो मी. मी आधी एम पी एस सीचं कंबाईन डोक्यात घेतली होती की मला पी एस आयचं व्हायचं. नमस्कार, मी शुभांगी शैला उमेश चव्हाण. माझा जिल्हा नाशिक, तालुका चांदवड, गाव हिरापूर. मी एक साधारण शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. माझे मम्मी पप्पा दोघंही शेती करतात. मला एक मोठा भाऊ, तो पण शेती करतो. आणि मला पहिल्यापासून वर्दीची क्रेज होती. ती अशी की मी एफ आयला ॲडमिशन घेतलं, मला एन सी सी करायची होती. का तर फक्त वर्दीसाठी. आणि माझी एकच होप होती की आपण वर्दी घातली म्हणजे आपल्याला शिस्त लागणार, आपल्याला जबाबदारी कळणार आणि आपले कर्तव्य कळणार. याच्यासाठी मी एन सी सी केली. त्याच्यासोबतच बी एस सी ग्रॅज्युएशन केलं केमिस्ट्रीमध्ये. आणि त्याच्यानंतर कोविड होता. कोविडमध्ये आम्हाला कोणते चान्सेस नव्हते, कोणती स्पर्धा परीक्षेचे चान्स आलेच नाही, त्यामुळे तो गॅप गेला. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसची भरती निघाली. त्यावेळेस खूप म्हणजे अठरा हजारची असल्यामुळे खूप विद्यार्थी भरती झाले. आणि मग मला मम्मी बोलली की बाळा आपण करूया म्हणे, सरळ सेवेचं काहीतरी करावं लागेल. मी आधी एम पी एस सीचं कंबाईन डोक्यात घेतली होती की मला पी एस आयचं व्हायचं. पण ज्यावेळेस मी पी एस आयची प्री निघाली त्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन नव्हतं. त्यानंतर मग मी ठरवलं की नाही, आता आपण सरळ सेवा पण द्यायच्या. सो मी आल्यानंतर पहिले निर्णय घेतला आणि फॉरेस्टची ॲड पडली. फॉरेस्टची ॲड पडल्यानंतर त्यात मला चांगले मार्क्स पडले. एकशे वीसपैकी शहाण्णव गुणांनी मी उत्तीर्ण झाले. त्यानंतर होता विषय ग्राउंडचा. तर ग्राउंड चांगला असताना पण इथे मला साठ मार्क येत असताना पण मी फायनलच्या वेळेस मला जरा मेडिकल इश्यू झाला, त्यामुळे माझी फॉरेस्टची पोस्ट राहिली. आणि त्यानंतर मला जरा टेन्शनच येत होतं, म्हणजे अरे कसं काय असं आपण थोड्यावरून राहिलोय, आता नकोय करायला, म्हणजे इच्छा नव्हती. पण नंतर परत मला समजून सांगितलं मम्मीने की बाळा तू माझी मुलगी आहे आणि मी इतक्या कष्टातून गेली आहे हे तू तुझ्या डोळ्यांनी बघितलंय, त्यामुळं तू इतकी खंबीर व्हायला पाहिजे ना माझ्या डबल. ह्यानी काय होतं, एक पोस्ट गेल्याने तुझ्या नशिबात मोठा आणि चांगल्या ठिकाणचा जॉब आहे. सो मी ठीक आहे, परत मम्मीला म्हणलं हो मी करणार आहे. आणि मी निर्णय घेतल्यानंतर फेब्रुवारीमध्येच लगेच ॲड पडली, एक पे मार्चला, सॉरी एक मार्चला ॲड पडली.
आणि ठरवले नाही यार police व्हायचंय आता बस. मम्मी पप्पांना काही झालं ना, ह्या वर्षी दिवाळीत आपल्या पगारातून कपडे घ्यायचे बस, इतकंच माझी इच्छा होती आणि ती आज सत्यात उतरतीये. खूप आनंद वाटतो जेव्हा आपण आपल्यातर्फे आपल्या आई-बापांना त्यांचं म्हणजे त्यात तर त्यांना आपण देतो यात काहीच विशेष नाहीये आणि आपण त्यांच्यावर तर थोडे पण उपकार नाही करत आहे, कारण त्यांनी आपल्यासाठी एवढं करून ठेवलंय ना की ते शब्दात सांगणं पण मुश्किल आहे. सो माझी प्रत्येक विद्यार्थ्याला इतकंच सांगायचं आहे मला की तेव्हा तुम्ही अभ्यास करताना प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि इतका प्रामाणिक पाहिजे ना की आपण पेपरला बसल्यानंतर ना यार मीच बादशाह आहे, माझे इतके मार्क्स कोणीच घेऊ शकत नाही, एवढं डोक्यात ठेवायचं. ग्राउंडला उतरलं ना तरी पण आठशेला उभं राहिल्यानंतर यार कोण जातंय पुढे बघतो मी, एवढंच डोक्यात ठेवायचं. आणि खूपच हार्ड जायला लागलं ना सरळ आई बापाला आठवायचं. तर कोणतंच संकट ना आपण त्यांच्या पुढे म्हणजे त्यांचा विचार जर मनात आला ना कोणत्या पण संकटाला मात देऊ शकतो सहजच, इतकंच. आणि अभ्यास करताना काय म्हणतो आपण, डॉंकी वर्क नाही करायचा. जो करतो तो एकदम प्रॉपर आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास आणि किती आपल्याला त्याचा आउटपुट मिळेल इतकं लक्षात ठेवून अभ्यास करायचा. आणि police भरती करणारा प्रत्येक विद्यार्थी हा खूप झिजतो हे मला चांगलं माहित आहे, कारण मी त्यातून गेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टीनंतर मला माझ्या यशामध्ये माझे जे असतील सर्व मार्गदर्शक, लायब्ररीचे सर असतील, परत इतर टीचर, ग्राउंडचे सर, सर्वांनी मला खूप मेहनत मेहनतीने शिकवलं आणि ते मी आज साध्य करून दाखवलं, याच्याबद्दल मला खूप खूप आनंद होतोय. आणि सगळ्याचं फळ एकच मिळालं की मीरा भाईंदर सारखा म्हणजे पेपर नॉर्मल होता, थोडासा हार्ड होता आणि त्या पेपरमध्ये मी मुलींमध्ये पाचवी आणि ओबीसीत दुसरी आली. याच्यापेक्षा मोठं माझ्यासाठी काही नाही आहे. आणि बस फक्त आता सर्वांच्या सांगण्यावरून इथे न थांबता आयुष्यामध्ये अजून खूप काही करून दाखवायचंय, इतकंच. धन्यवाद.